नमस्कार, मी अजित अनंत साळसकर, Kokanchi Rangboomi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. आज आमच्या वाडीतील केसरीनाथ साळसकर यांच्या कन्येचा साखरपुडा आहे. त्यानिमित्त मी आलो आहे मालाडला. ची सौका संपदा आणि वैभव यांचा साखरपुडा आहे. तर कोकणातल्या रीतिरिवाजाप्रमाणे प्रथमतः बैठक बसविली जाते, त्यानंतर साखरपुड्यास सुरुवात होते. ही आहे संपदा. पाहुणे त्यांना काही प्रश्न विचारतायत, म्हणजे कुठच्या गावची, तुझं नाव काय, कितवी शिकली आहेस, असे काही प्रश्न असतात, ते विचारले जातात. त्यानंतर मुलाला असेच, हा नवरा मुलगा आहे वैभव, याला पण आमचे साळसकर नाईक बंधू प्रश्न विचारतायत. अजूनपर्यंत कोकणात हा रीतिरिवाज आहे, त्याप्रमाणे साखरपुडा केला जातो. त्यानंतर त्यांना विचारण्यात येतं की तुम्हाला हा दोघांना पण पसंत आहे का? आणि त्यानंतर 5 नारळ, 5 पानं, तसेच पाहुण्यांची पण नारळ पाने ठेवून मानाप्रमाणे देवास गारणं केलं जातं. आणि हॉलमधील ही सर्व महिला मंडळी, पाहुणे मंडळी आपण पाहू शकता, सर्व गारण्यास उभे आहेत, गारणं करतायत देवाला. मानाप्रमाणे गारणं केलं जातं. हा आहे मुलगा वैभव आणि त्यांची भावकी. मानाप्रमाणे गारणं करताना आमचे साळसकर बंधू. गारणं झाल्याच्या नंतर देवाची पूजा करताना ही जोडी संपदा आणि वैभव दोन्ही देवांच्या पाया पडून झाल्याच्या नंतर नारळ फोडला जातो. त्यानंतर ओढ भरणी होते, ओटी भरली जाते, 5 फळं ओटी भरण्यासाठी मुलीकडील 5 जणी असतात आणि त्या मुलीला ह्या वहिनी आहेत, काकू आहेत, आमच्या वाडीतील महिला मंडळी आहेत. आता ओटी भरली जाते. याला कोकणात मानाची ओटी म्हणतात. या वहिनी आहेत, या ओटी भरतायत. अशी ओटी भरली जाते. अशा प्रकारे 5 जणी ओटी भरतात. ही तिची आत्या आहे, ती ओटी भरते. हिची मुलगी आहे छोटी. साखरपुडा म्हणजे एक आनंदाचा क्षण असतो. या क्षणाला प्रत्येकजण नटून थटून येतं आणि हा कार्यक्रम यशस्वी पार करण्याकरता आईवडिलांची खूप धावपळ असते. ह्या वहिनी आहेत आणि ही धावपळ आपण पाहिलीच असेल. अशा प्रकारे साखरपुड्यामध्ये प्रत्येक मुलीला व मुलाला पण वाटत असते की मला मनासारखी मुलगी मिळावी व मुलाला पण वाटत असते, मुलीला पण वाटत असते मुलासारखा मनासारखा मुलगा मिळावा. आणि तसंच काहीसं चेहऱ्यावरचं हसू सांगून जात आहे. खूप छान जोडी आहे. परमेश्वर या दोघांना उदंड आयुष्य देवो ही मी आमचा देव श्री विसवटी महापुरुषाचरणी प्रार्थना करतोय. चांगला सुखाचा संसार हो आणि हीच तो क्षण आनंदाची भेट असते. पाहुण्यांना विडा देऊन सुपारी फोडली असं संबोधले जातं. ही पिंकी आहे, तिची काकांची मुलगी. ही वहिनी आहे. एक.